नमस्कार. चंद्रकांत वृत्तातील श्रावण आला ही कवी काशीनाथ महाजन यांची काव्यरचना मी राजेंद्र भुजबळ आपणासमोर सादर करत आहे. रिमझिम रिमझिम झरती धारा, श्रावण हा आला. हिरवा हिरवा परिसर सारा, श्रावण हा आला. रिमझिम रिमझिम झरती धारा, श्रावण हा आला. हिरवा हिरवा परिसर सारा, श्रावण हा आला. निळा सावळा मेघ अंबरी उन्हात बरसावा, मध्येच केव्हा इंद्रधनुचा सुंदर देखावा. निळा सावळा मेघ अंबरी उन्हात बरसावा, मध्येच केव्हा इंद्रधनुचा सुंदर देखावा. बघून फुलवी मोर पिसारा, श्रावण हा आला. हिरवा हिरवा परिसर सारा, श्रावण हा आला. हिरवा हिरवा परिसर सारा, श्रावण हा आला. कधी अचानक गंमत घडते पाऊस पडताना, अंगणात मी मुले सानुली बघतो पळताना. कधी अचानक गंमत घडते पाऊस पडताना, अंगणात मी मुले सानुली बघतो पळताना. सर्व वेचती भरभर गारा, श्रावण हा आला. हिरवा हिरवा परिसर सारा, श्रावण हा आला. हिरवा हिरवा परिसर सारा, श्रावण हा आला. कोरोना मधला कुणी गुराखी वाजवतो पावा, अवती भवती कळप गुरांचा चरत बागडावा. कोरोना मधला कुणी गुराखी वाजवतो पावा, अवती भवती कळप गुरांचा चरत बागडावा. गुरास मिळतो हिरवा चारा, श्रावण हा आला.
हिरवा हिरवा परिसर सारा श्रावण हा आला. हिरवा हिरवा परिसर सारा श्रावण हा आला. हिरवा शालू नेसून धरणी सुंदर नटलेली, कौतुक करतो मेघ तिचे अन गाली ती हसली. हिरवा शालू नेसून धरणी सुंदर नटलेली, कौतुक करतो मेघ तिचे अन गाली ती हसली. अंगावरती तिच्या शहारा श्रावण हा आला. हिरवा हिरवा परिसर सारा श्रावण हा आला. हिरवा हिरवा परिसर सारा श्रावण हा आला. रिमझिम रिमझिम झरती धारा श्रावण हा आला. हिरवा हिरवा परिसर सारा श्रावण हा आला. हिरवा हिरवा परिसर सारा श्रावण हा आला. श्रावण हा आला, श्रावण हा आला. धन्यवाद.